हां साहेब.
सौ वेणूताई चव्हाण यांच्या जन्मशताब्दी वर्षाची सुरुवात 2 फेब्रुवारी 25पासून सुरू झालेली आहे आणि त्यानिमित्तानं सौ वेणूताई चव्हाण चॅरिटेबल ट्रस्ट कराड व श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं वर्षभर हे जन्मशताब्दी वर्ष साजरे करण्यात येणार आहे. आणि त्यामध्ये विशेषतः कर्तृत्ववान महिलांचा सन्मान, महिलांचं आरोग्य शिबिर, त्याचप्रमाणे 1 जून 25 रोजी ज्या दिवशी त्यांची पुण्यतिथी आहे त्या दिवशी फलटणहून एक ज्योत पेटवून आणणार आहेत आणि त्यामध्ये या कॉलेजची मुलं व मुली सहभाग घेणार आहेत. ऑगस्टमध्ये चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं महिला बचत गट एक दिवशी कार्यशाळा, महिला बचत गट उत्पादन साहित्य प्रदर्शन, वृक्षारोपण असे कार्यक्रम घेण्यात येतात. ऑक्टोबरमध्ये मध्यवर्ती युवा महोत्सव आयोजन करण्यात येणार आहे. त्याच दरम्यान रक्तदान शिबिरे घेण्यात येणार आहे. 25 नोव्हेंबर 25 रोजी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. डिसेंबर 25मध्ये ही ज्योत अनंताची ग्रंथ प्रकाशन व जात्यावरचा ओवी संग्रह प्रकाशन सोहळा होणार आहे. जानेवारी 26मध्ये लोककला जागर कार्यशाळा, सौ वेणूताई चव्हाण जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा, त्यामध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तर अशा दोन्ही ठिकाणी घेतल्या जाते. आणि या जन्मवर्षाची सांगता ही 1 फेब्रुवारी 26 रोजी घेण्यात येणार आहे आणि त्यामध्ये एक विशेष स्मरणिका प्रकाशित करणार आहे. आणि सौ वेणूताई चव्हाण आर्ट्स अँड कॉलेजच्या प्रांगणामध्ये सौ वेणूताई चव्हाण यांचा अर्ध पुतळा त्या ठिकाणी त्याचं अनावरण आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते करायचं, अशा प्रकारचं नियोजन आहे. वर्षभर इतर कार्यक्रम होतील. त्याच पद्धतीनं सौ वेणूताई इंग्लिश मीडियम स्कूल आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा कार्यक्रम घेतील आणि याही शिवाय अन्य काही लोक जे सुचवतील त्याप्रमाणे हे कार्यक्रम घेतले जातील आणि वर्षभर हे उपक्रम सुरू राहणार आहेत.